Sir नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. Mhada पुनर्रचित तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतीमधील दीड लाख रहिवाशी आक्रमक होत तेहतीस चोवीसच्या अधिसूचनेवर सरकारी धोरणाला स्थगिती दिल्याने mhada संघर्ष कृती समितीच्या वतीने बुधवारी आझाद मैदान येथे तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतीमधील तीस हजार कुटुंबियांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुंबईतील mhada इमारत दुरुस्ती मंडळ इमारतींचा पुनर्विकासाचा प्रश्न ऐरणीवर आला असून सरकारने जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढील आंदोलन कुटुंबासह तीव्र करण्याचा इशारा अध्यक्ष अजित कदम यांनी यावेळेस दिला. गेल्या पावसाळी अधिवेशनात तेवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी उपकर प्राप्त असलेल्या इमारतींसाठी तेहतीस सात या धोरणाचे फायदे तेहतीस चोवीस मध्ये समाविष्ट करण्याचे आदेश दिले होते. परंतु तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तेहतीस चोवीस ही अधिसूचना काढताना पुन्हा एकदा नगरविकास खात्याने तेहतीस सात धोरणातील कायद्याचे कोणतेही स्पष्टीकरण न दिल्यामुळे तीनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकाही इमारतीचा प्रस्ताव सादर होऊ शकला नाही, असे सचिव विनीता राणे यांनी सांगितले. याबाबत mhada संघर्ष कृती समितीच्या वतीने वारंवार म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी शंभरकर यांच्याबरोबर झालेल्या बैठकीत तेहतीस सातचे सर्व फायदे देण्यास त्यांनी असमर्थता दर्शवली, कारण नगरविकास खात्याने ते तेहतीस चोवीसची अधिसूचना जाहीर करताना तेहतीस सातच्या लाभाची स्पष्टता न दिल्यामुळे आम्ही ते तुम्हाला देऊ शकत नाही, असे mhada प्रशासनाचे म्हणणे आहे, अशी माहिती खजिनदार श्याम म्हामुणकर यांनी यावेळेस दिली. आपल्यासोबत सध्या mhada संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष अजित कदम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. सर नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. अ, की साधारण किती दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे आणि तुमच्या मागण्या काय आहेत समितीतर्फे?
mhada संघर्ष समितीतर्फे मी आज एक तुमच्या पत्रकाराच्या, प्रिंट मीडियाच्या, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सांगतो की ह्या बिल्डिंग्स आहेत ते एकोणीसशे एकोणसत्तर पासून आहेत. म्हाडाचे रिपेअरिंग बोर्ड स्थापन झालं तेव्हापासूनच्या ह्या बिल्डिंग आहेत. जुन्या चाळी मुंबईमध्ये होत्या, त्याचा एटी एट थ्री कायद्याखाली त्यांना ताब्यात घेऊन त्या ताब्यात घेतल्यानंतर ह्या बिल्डिंग बांधल्या गेल्या. एकोणीसशे नव्वद ब्याण्णवपर्यंत सगळ्या बिल्डिंग बांधून झाल्या. ह्या गोष्टीला आज काही बिल्डिंगला तीस चाळीस वर्ष पन्नास वर्षापर्यंत वय झालेलं आहे त्याचं. आज बिल्डिंग धोकादायक कंडिशनमध्ये सगळ्याच आहेत. तर आमची लढाई ही दोन हजार नऊ दहापासून चालू झालेली आहे. mhada संघर्ष समिती स्थापन होऊन दहा वर्षे झाली तेव्हापासून ही लढाई चालू झालेली आहे. आणि ह्या लढाईच्या माध्यमातून आमची जी मागणी आहे की आम्हाला स्वतंत्र धोरण असावं. दहा वर्षानंतर आता दोन हजार बावीस तेवीसला थोडंफार यश आलं, पण त्यामध्ये भरपूर अडचणी झाल्या. ते नोटिफिकेशन काढलं, त्याच्यातल्या काही अडचणी त्यांनी सरकारने दुरुस्त केलेल्या नाहीत. त्याच्यानंतर तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी फक्त तीनशे अठ्ठ्याऐंशी बिल्डिंग ज्या रिपेअरिंग बोर्डच्या आहेत त्या बिल्डिंगसाठी नवीन धोरण जाहीर केलं, जे तेहतीस चोवीस नावचं धोरण आहे. ते धोरण जाहीर केल्यानंतर आम्ही त्याचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्याला ह्या धोरणानुसार पुढे जाता येणार नाही, कारण त्याच्यात अशा अडचणी आहेत की पहिली अडचण आहे की प्रीमियमचा मुद्दा, नगर विकास खात्याने ज्या डिपार्टमेंटनी तुमचा हा तेहतीस चोवीस नावाचा जी आर काढला, जी आर म्हणण्यापेक्षा अधिसूचना काढली, त्या अधिसूचनेमध्ये प्रीमियमचा विशेष त्याची स्पष्टता कुठेच नाही आहे. त्याचं क्लेरिफिकेशन नाही की प्रीमियम म्हाडाने किती घ्यायचा, mhada मालक आहे म्हटल्यानंतर काहीतरी घेणार, मग काहीतरी त्याचा मोबदला घेणार तर नक्की किती घेणार ह्याची स्पष्टता कुठेही नसल्यामुळे कोणताही विकासक पुढे येत नाही की ज्या वेळेला प्रपोजल बिल्डिंगचं सादर केलं जाईल तेव्हा विकासक सरळ बोलायला लागले, बिल्डर बोलायला लागले की आम्ही म्हाडाला मोबदला काय द्यायचा. त्यामुळे हा प्रश्न तसाच अनुत्तरित राहिला. नगरविकास खात्यानं तो प्रश्न सोडवण्यासाठी हे आपलं आंदोलन होतं. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की जे सिंगल बिल्डिंग आहेत, सिंगल बिल्डिंग प्लॉट छोटे आहेत, डेन्सिटी जास्त आहे, म्हणजे घरं जास्त आहेत, तर त्या बिल्डिंग ह्या कायद्यानुसार होणारच नाही. मग जर प्रीमियम घेतला नाही घेतला तरीसुद्धा त्या बिल्डिंग होणार नाहीत. मग दुसरा प्रश्न उपस्थित राहतो याच्यामध्ये की सहा मीटर नऊ मीटरचा, मग सहा मीटर नऊ मीटर नियमानुसार डी सी पी आर दोन हजार तेवीस ते तेहतीसच्या चौतीसच्या नियमानुसार तुम्हाला नऊ मीटर सोडायचे. मग आमचा प्लॉट जर साडेपाचशे स्क्वेअर मीटर असेल तर आम्ही डी सी पी आरनुसार नऊ मीटर सोडणार कसं? मग आम्हाला सहा मीटरची मागणी होती, पण ठीक आहे, आम्ही सरकारकडे ती काही जबरदस्ती केलेली नाही, कारण तो विषय कोर्टाच्या अधिकाराखाली आहे. त्याच्यानंतर विषय येतो की सक्सेशन लेटरचा. सक्सेशन लेटरमुळे, सक्सेशनच्या नियमामुळे जी जाचक अट सरकारनं लावलेली आहे सक्सेशनची, एखादी रूम वडिलार्जित असेल किंवा नवीन विकत घेतलेली असेल तर त्यांना सक्सेशनची जबरदस्ती केलेली आहे, सक्सेशनची अट आहे. त्याच्यामुळे आत्ता साठ टक्के टेनंट की ह्या प्रपोजलमध्ये जाता येणार नाही, त्यांना त्यांच्या नावावर रूम नाही आहे, त्यांच्या कोणाच्या रा नातेवाईकाच्या नावावर नाही, सक्सेशनच्या अट्टला सक्सेशनसाठी दीड लाख रुपयाचा खर्च आहे, त्यांचा वकिलाचा खर्च आहे, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन चार्जेस, त्याच्यानंतर स्टॅम्प ड्युटी. तर सक्सेशनची अट्ट म्हणजे ही फक्त सरकारनं स्वतःचा महसूल वाढवून घेतलेला आहे, स्वतःचा महसूल वाढवण्यासाठी हे केलेलं आहे, बाकी दुसरं काही नाही. आणि त्याचा रहिवाशांना एवढा त्रास झाला की एक दीड वर्ष नावाच रूम होणार नाही, तुमचं नाव घर होणारच नाही. ही तिसरी चौथी मागणी आहे. आता त्याच्यानंतरची ज्या मागण्या आहेत की प्रीमियमच्या बाबतीमध्ये आपण तुम्हाला सगळं सविस्तर सांगितलं. त्याच्यानंतर अजून एक मागणी म्हाडाची आहे की ज्यावेळी प्रपोजल घेऊन याल त्यावेळेला म्हाडानं आत्तापर्यंत केलेला खर्च तीस वर्ष म्हाडानं जे आमच्या बिल्डिंगवर रिपेअरिंग खर्च केलेला तो सुद्धा मागण्यात येतोय. म्हणजे वीस टक्के प्रीमियम भरा, वीस टक्के प्रीमियम भरा, त्याच्यानंतर म्हाडाने आमच्यावर रिपेअरिंग खर्च केला तोही तुम्ही मागताय. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आम्हाला विकासाकडे जाऊन द्यायचं की नाही जाऊन द्यायचं, की एकशे चाळीस, एकशे वीस, एकशे ऐंशी, दोनशे दहामध्ये इथेच आम्हाला सडवून मारायचे का? बरं, किती वर्ष लढा द्यायचा? आज रस्त्यावर उतरावं लागलं, रस्त्यावर उतरावं लागलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे काम मी केलेलं आहे, मान्य आहे तुम्ही केलं, पण तुमच्या अधिकाऱ्यांनी जर त्याचं कायद्यात रूपांतर केलेलं नाही, इम्प्लिमेंटेशन केलेलं नाही, तर रहिवाशापर्यंत त्याचं काय पोचणार आहात?
आज काही रहिवासी सगळे तडपडतात आहे. कित्येक सहा सहा माळ्याच्या मॅडम बिल्डिंग आहेत. सहा माळ्याच्या बिल्डिंगमध्ये सत्तर वर्षाचा माणूस चालत कसं जाऊ शकतो शिडीनी? कोणत्याही म्हाडाच्या बिल्डिंगला सात माळ्यापर्यंत, मी आजही सांगतो, सात माळ्यापर्यंत एकाही बिल्डिंगला लिफ्ट नाही. आजची परिस्थिती तुम्ही वाटलं, आज तुम्ही इथे माझा बाईट घेताय, तुम्ही माझ्याकडनं माहिती घेताय, तर तुम्ही एकदा आमच्या रहिवाशांच्या बिल्डिंगमध्ये तुम्ही स्वतः या आणि बघा तिकडची परिस्थिती काय, की बिल्डिंग अशी लिकेज चालू झाली, पाचव्या माळ्यापासून पहिल्या माळ्यापर्यंत पाणी येतंय. घरात लोक भांडी टोप लावून असे बसलेले असतात पावसाळ्यात. तुम्ही ह्याचा कधी विचार करणार आहात की नाही? दहा महिने झालं अधिसूचना काढून तुम्ही जी आर काढू शकत नाही. मग जर आंदोलन केलं तर आम्ही चुकीचं काय आमचं? तुम्ही म्हणता की आंदोलन कॅन्सल करा, तुम्ही आमचं काम करून देतो, हे कर. दहा महिने झाले नोटिफिकेशन काढून, अजून जी आर काढत नाही. बरं, ते नोटिफिकेशनमध्ये सगळ्या गोष्टी अर्धवट आहेत, ज्या तुम्ही तुम्हाला आत्ता मी सांगितल्या, ज्या तुम्हाला आत्ता मी अर्धवट गोष्टी सांगितल्या त्याचं क्लेरिफिकेशन करून प्रीमियमचा मुद्दा, तुमच्या एकल बिल्डिंगचा मुद्दा, सक्सेशनचा मुद्दा, जे काय असेल, फ्लोटिंग एरिया काय असतो तोही मुद्दा आम्ही तिथे मागणी केलेली आहे. चार हजार स्क्वेअर मीटरची क्लस्टर योजना आहे तेहतीस नऊला. मग आम्हाला जर तुमचा खरंच विकास पाहिजे असेल, लोकांचं खरंच भलं पाहिजे असेल सरकारला, तर सरकारकडे अजून एक मागणी आम्ही केली निवेदनात, चार हजार मीटरची जी क्लस्टरची योजना आहे ती दोन हजार मीटरपर्यंत खाली यावेत, तर आमच्या ह्या म्हाडाच्या बिल्डिंग सगळ्या एकोप्यानं रिडेव्हलप होतील, अशी सरकारकडे आम्ही निवेदनातर्फे मागणी केलेलीच आहे. आजही परत तुमच्या माध्यमातून करतोय. आणि तुम्हाला अजून विनंती आहे ह्या सगळ्या मीडियावाल्यांना की तुम्ही एकदा ह्या रहिवाशांच्या जिथे राहतात लोक तिथे एकदा तुम्ही येऊन जावा. एकशे वीसच्या रूम किती असतात ते तुम्ही बघा, टॉयलेटला बाहेर जावं लागतं तेही बघा. आज लोक चंद्रावर गेली, तुम्ही काय बोलतात महासत्ता बनवायचे, ते स्वप्न आम्हाला नको हो. ते स्वप्न आम्हाला एकशे वीस स्क्वेअर फुटातनं साडेचारशे मध्ये घेऊन जा, एवढंच आमचं स्वप्न आहे. ते महासत्ता वगैरे ते आता सगळा अभ्यास केला तर आम्हालाही त्या गोष्टी कळतात, ते होणार की नाही होणार आहे. आणि त्याचं स्वप्न दाखवताना इथे जर आम्ही फाटक्या अंगावरच्या कपड्यांनी राहतोय, जेवायला पावसाळा आला तर जेवायला जागा राहत नाही घरात, एवढं घर लिकेज होतं आणि तुम्ही महासत्ता बनवायला निघाला, ते बस झालं हो. हे आमची मागणी. आज रस्त्यावर लोक उतरले, विचार करा, ही जर गोष्ट वाढत गेली, आज दीड लाख आमचे रहिवासी आहेत, ते आज नुसतेच इथे धरणं आंदोलन आलेलं, उद्या रस्त्यावर उतरून जर ह्यांनी काही केलं तर मात्र कायदा हातात घेतला तर तर मात्र आम्ही त्याला दोषी असू शकत नाही, त्याला फक्त आणि फक्त सरकार जबाबदार असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकमंत्री दीपक केसरकर देखील या आंदोलनाला त्यांची दखल घेऊन गेले आणि मनसे नेते बाळा नांदगावकर सुद्धा आले होते, तर त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
माननीय मंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदय, मुंबईचे पालकमंत्री दीपकभाई केसरकर हे आमच्या आंदोलनाला मुख्यमंत्र्याच्या एक प्रतिनिधी म्हणून आले होते, मंत्रिमंडळाचे प्रतिनिधी म्हणून आले होते. त्यांनी सगळं निवेदन वाचलं आणि आम्हाला असं आश्वस्त केलेलं आहे की येणाऱ्या आठ ते पंधरा दिवसामध्ये मी तुमची मुख्यमंत्र्याबरोबर नगरविकास खात्याचे अधिकारी, म्हाडाचे संबंधित अधिकारी, नगररचना विभागाचे असे सगळ्यांची एकत्रित मीटिंग लावतो आणि तुमचा प्रश्न मार्गी लावतो. आता आंदोलन स्थगित करावं असं त्यांनी आम्हाला सांगितलं. मग आम्ही त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही आंदोलन स्थगित केलेलं आहे. हे फक्त आश्वासन आहे, आम्ही आजही जल्लोष केलेला नाही. तुम्ही इथे होता हजर. आम्ही आंदोलन स्थगित करताना कोणत्याही रहिवाशांना इथे जमलेल्या आम्ही सांगितलं नाही की तुमचं काम झालंय म्हणून, कारण ह्या गोष्टी दहा वेळा झाल्यात. नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत कमीत कमी दहा वेळा झालेलं आहे. त्यामुळे हे आश्वासन आम्ही अजून पंधरा दिवस वाट बघू, नाहीतर निवडणुकी आल्यानंतर तुम्ही जर बोलणार असाल तर आम्ही एक आंदोलन परत करू किंवा एखादी जाहीर सभा घेऊन, आजही जाहीर मी सांगतो, mhada संघर्ष कृती समितीतर्फे मी अध्यक्ष म्हणून सांगतो की आम्ही निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय सुद्धा घेऊ शकतो. आमचं दोन ते सव्वा दोन लाख मतदान फक्त दक्षिण मुंबईच्या पट्ट्यामध्ये आहे, ह्याचा सरकारनं विचार करावा. आणि ह्याच्यात जवळजवळ पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के मराठी लोक आहोत आणि निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा दुर्दैवी निर्णय आमच्या वाट्याला घेण्याचा घेण्याचा आमच्या वाट्याला येऊ नये अशी एक सरकारतर्फे मी अपेक्षा व्यक्त करतो.
आवश्यकता आहे आणि ते करण्याच्या संदर्भात येत्या आठवड्याभरामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्याबरोबर बैठक लावली जाईल. आदरणीय राजू वाघमारे साहेब असतील, कदम साहेब असतील, लोखंडे साहेब असतील, सर्वांनीच, राणे मॅडम असतील, सर्वांनीच अनेक वर्ष याच्यासाठी संघर्ष दिलेला आहे आणि everything is well that ends well असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. त्याप्रमाणे ज्यावेळेला हे सगळं होईल आणि पुनर्विकास होईल त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने हा प्रश्न सुटला असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे आज मी सर्वच संघर्ष समितीचा आभार मानतो आणि लवकरच ही मीटिंग होईल असं सुद्धा आपल्या माध्यमातून जाहीर करतो.
मालवणच्या राजकोट अ, किल्ल्यावरती आदित्य ठाकरे गेलेले आहेत पाहणी दौरे करा आणि तिकडे आंदोलन करण्यासाठी, परंतु अ, त्या ठिकाणी नारायण राणे त्यांचे
नारायण राणे आणि निलेश राणे या- यांचे समर्थक आणि ठाकरेंचे समर्थक आता राजकोट किल्ल्याच्या संपूर्ण अ, भिडलेले आहेत त्या किल्ल्यावरती.
ते समोरासमोर आल्याचं पाहायला मिळतंय. समोरासमोर आलेले दोन्ही आंदोलन करते.
माझी तीन वाजता तीन वाजता मी प्रेस विशेषतः ठेवलेली आहे.
बोलायला लागले.
काहीच्या चुकीच्या बातम्यासुद्धा ज्या प्रदर्शित झाल्या, म्हणजे माझ्या मी जे निवेदन तिथं केलं होतं त्याचा काही भाग कट करून गैरसमज पसरवण्याचा सुद्धा समज प्रयत्न झालेला आहे. या ह्या जो विपर्यास करण्यात आला त्या संदर्भात सुद्धा खुलासा देण्यासाठी मी तीन वाजता मीटिंग बोलवली आहे. त्यावेळेला आपल्याला हा सगळ्याचा खुलासा मी करेन. मी तिथली परिस्थिती जाणून घेईन आणि तीनची माझी मीटिंग ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात आहे, त्या ठिकाणी मी सविस्तर बोलेन.
केसरकर केसरकर सर पण ठाकरे आणि राणेंचा संघर्ष हा जुना आहे, परंतु आता छत्रपती शिवाजी महाराजांचा
तणावपूर्ण वातावरण
मी ह्या सर्व संबंधात तीन वाजता बोलेन, कारण मी पक्षाचा प्रवक्ता सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे जबाबदारीने बोलणं माझं काम आहे आणि जे बोलेन ते सर्वांच्या समोर बोलणं सुद्धा आवश्यक आहे.
पुतळा
त्याच्यामुळे या सर्वच गोष्टींची मी माहिती घेईन आणि माहिती घेतल्यानंतर आपल्याशी बोलेन.
पण सर गेल्या दोन तासांपासून तिथे राडा सुरू आहे. नारायण राणे स्वतः तुमच्या
तणावपूर्ण वातावरण
मी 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 आपल्याला अगोदरच सांगितलं बघा, हा मोर्चा होता म्हणून मी इथे येऊ शकलो.
जिल्ह्याचे खासदार आहेत, ते तिथे उपस्थित आहेत आणि
खरं तर मी सकाळपासून थोडासा आजारी होतो. मी वाघमारे साहेब सुद्धा आपल्याला सांगू शकतील की तरी पण मी इथं आलो, कारण हा मुंबईकरांचा प्रश्न आहे, मुंबईच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे म्हणून इथं आलो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा प्रश्न हा त्यापेक्षा मोठा आहे आणि तो तर आम्ही सर्वच जण छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहोत. त्याच्यामुळे तीन वाजता मी ज्यावेळेला मीटिंग घेणार आहे त्याच्यामध्ये इतर कुठल्याही राजकीय प्रश्नांना मी उत्तर देणार नाही. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जो अपघात सिंधुदुर्गमध्ये झालेला आहे त्या संदर्भात आलेली वक्तव्य या सगळ्याच्या संदर्भात मी स्पेशल मीटिंग स्पेशल मीटिंग
महाविकास आघाडी मग राजकारण करत आहे का या सगळ्या संदर्भात?
हे बघा, मी त्या मीटिंगमध्ये सगळ्याची उत्तरं देईन. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे, एवढं ते आमचं दैवत आहे, त्यांच्याबद्दल आता बोलणं योग अयोग्य होईल. तीन वाजताच्या मीटिंगला आपण या. आपण आपल्या मंत्रालयाच्या प्रेसमध्ये ती मीटिंग ठेवलेली आहे, सर्वच मीडियाने त्याला यावं, सर्व पत्रकारांनी त्यांना यावं असं मी आपल्याला जाहीर आवाहन करतो.
काल केलेल्या मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावरती देखील नाराजी आहे ती अ, या ठिकाणी
धन्यवाद.
केंद्राकडनं वर्तवलेली गेलेली आहे.
केंद्राकडून.
मुख्यमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं की पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाने वेगाने वा, वारे वाहिले, त्यामुळे संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो पडला म्हणून त्या वक्तव्यावरती केंद्र
एक एक मिनिट आहे, मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की तीन वाजताची जी मीटिंग आहे त्यावेळेला काय बोलायचं. तुम्ही म्हणत असाल की असं वक्तव्य केलं तर प्रत्यक्षात ते केलं की नाही हे सुद्धा पडताळून बघायला लागेल, कारण ते मुख्यमंत्री महोदयांचं वक्तव्य आहे आणि त्याच्यामुळे या सर्वच गोष्टींच्या बाबतीत मी तीन वाजता आपल्याशी सविस्तर बोलेन.
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Mhada.
आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आता अजितदादांच्या सुद्धा नेतृत्वाखाली काम करतोय आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की पालकमंत्री म्हणून तुमचं रिप्रेझेंटेशन या मीटिंगमध्ये मी स्वतः शिंदे साहेबांकडे करेन. वाघमारे साहेब असतील, बाळा नांदगावकर साहेब असतील, आमचे लोखंडे साहेब असतील, आम्ही सगळ्यांना तुम्हाला बोलू आणि त्या मीटिंगमध्येच याचा निर्णय होईल याचा मुंबईचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो, आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो की काम एका मिनिटात संपत नाही. रिडेव्हलपमेंट चालू झाली तर त्यावेळेला सुद्धा लोकांची कुठेतरी सोय करायला लागते. हे मुख्यमंत्री पहिले मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी सांगितलं की लोकांची सोय ही जवळ झाली पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही काम करतोय. अनेक गोष्टी, तुम्हाला एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपलं रक्षण करणारे जे पोलीस असतात त्यांची तुम्ही तीन वर्षापूर्वीची जाऊन घरं बघा आणि मी पालकमंत्री झाल्यानंतर घरं बघा. मुंबईतल्या सगळ्याच्या सगळ्या पोलीस कॉलनीज मी दुरुस्त करून घेतल्या आहेत आणि उरलेल्या पोलीस कॉलनीज या येत्या एक वर्षामध्ये पूर्ण होणार आहेत. याच्यानंतर आमच्या कुठल्याही पोलीस बांधवांना जोपर्यंत त्यांच्या नवीन इमारती होत नाही तोपर्यंत मोडक्या घरात राहायला लागणार नाही. आपल्याकडे वरळीला दुग्ध विकास खात्याची इमारती आहेत, त्या मोडकळीला आलेल्या आहेत. मुंबईच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा जिल्हा नियोजन मंडळामधून त्याच्यासाठी निधी दिला गेला आणि तो निधी सुद्धा मीच दिलेला आहे. कारण मी स्वतः विश्वास ठेवतो की मुंबई आपली आहे, मुंबईत राहणारी माणसं आपली आहेत, त्यांची दुःख आपली आहेत आणि ती दुःख करण्यासाठी आम्हाला ही पदं दिलेली आहेत आणि त्याच भावनेतून ही मीटिंग सुद्धा होईल. तुमचे सगळे प्रश्न मार्गी लावले जातील असे मी आदरणीय शिंदे साहेबांच्या वतीने आपल्याला वचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅडम, कसं आहे की आमच्या ह्या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारती ज्या आहेत ह्या एकोणीसशे सत्तर सालापासून म्हणजे बांधण्यात आल्या होत्या. पूर्वी आम्ही जुन्या चाळीत राहायचो. ह्या जुन्या चाळी एकोणीसशे सत्तर नंतर मुंबई रिपेअर बोर्डाने पुनर्बांधणी केल्या. अशा जवळजवळ टोटल एकूण आपल्या मुंबई दादरपासून ते कुलाब्यापर्यंत टोटल चारशे चोपन्न इमारती आहेत. तर चारशे चोपन्न इमारतीमध्ये सहासष्ट इमारती ज्या आहेत त्या prime minister P P M जीच्या फंडाखाली म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी राजीव गांधींनी जो फंड दिला होता त्या पंतप्रधान योजनेखाली बांधलेल्या आहेत. आणि ह्या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारती ज्या आहेत या मुंबई रिपेअर बोर्डाने बांधल्या. झालं काय की आमच्या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतींचा पुनर्विकासाकरता कोणतंच धोरण डी सी पी आर दोन हजार चौतीसमध्ये नसल्या कारणाने आमचा पुनर्विकासाचा मार्गच नव्हता आमच्याकडे काही. आणि सगळ्यात मोठा प्रश्न काय निर्माण झाला होता की आमच्या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारती ज्या आहेत त्या मुंबई दादरपासून कुलाब्यापर्यंत वेगवेगळ्या छोट्या छोट्या प्लॉटवर आहेत. आता झालेलं आहे काय की याच जवळजवळ ह्या इमारतींना जवळपास तीस चाळीस वर्ष पूर्ण झालेली आहे, तीस चाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि ह्या चाळीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे ह्या इमारतींची अवस्था एवढी गंभीर आहे, धोकादायक आहे की दर वर्षाला म्हणजे दर पावसाळ्यात दर दिवशी कुठल्या ना कुठल्या इमारतीमध्ये प्लास्टर कोसळतंय आणि कोसळून माणसं जखमी होत आहेत. रामदूतमध्ये एक प्लास्टर कोसळून सोळा वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. काय झालेलं आहे की आज गेली बारा वर्ष हा आम्ही इमारतींचा संपूर्ण आमच्या पुनर्विकासाकरता लढतोय, परंतु कोणी कुठलंही सरकार आमचा हा प्रश्न उचलत नव्हता. मग सगळ्या आमदारांना आमच्या mhada संघर्ष कृती समितीच्या वतीने सर्व पक्षीय आहे आम्ही सर्व आमदारांना निवेदनं देत होतो. आणि हे निवेदनं देत असताना दोन हजार चौदा नंतर हा हळूहळू कुठे आवाज आमचा विधानसभेत गाजायला लागला. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, दोन हजार वीस रोजी पहिली नोटिफिकेशन आली आणि दोन हजार वीस पासून आज दोन हजार चोवीस, चार वर्ष झाली. आमच्या भावनांशी सातत्याने सर्व सरकार आमच्या भावनांशी खेळतंय. काय झालं की पहिलं जे नोटिफिकेशन आलं अठरा जुलै दोन हजार वीस रोजी, त्यातमध्ये आमच्या सगळ्या इमारतींना आपल्याला तेहतीस सातचे सर्व फायदे दिले जातील असं घोषित केलं गेलं. आणि नंतर अचानक अठरा जुलै दोन हजार एकवीस रोजी ह्या नगर विकास खात्याने नगर विकास माध्यमातले काही अधिकारी आहेत, आता मी त्यांचं नाव इथे घेऊन सांगेन तुम्हाला काही की काही आता त्यांचं नाव घेणं योग्य नाही मला, परंतु त्यांनी काय केलं की या सहासष्ट इमारतींना तेहतीस सातचे फायदे दिले आणि आमच्या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतींना त्यातून वगळलं. आणि त्यामुळे मग नंतर परत आम्ही आमची mhada संघर्ष कृती समिती आक्रमक झाली आणि नंतर परत आम्ही मोर्चा काढला, संपूर्ण काढली, सर्व आमदारांना निवेदन दिली. आणि त्यानंतर दोन हजार बावीस डिसेंबर रोजी आमची एक बैठक झाली सह्याद्रीवर mhada संघर्ष कृती समितीची, राहुल शेवाळे, माननीय राहुल शेवाळे खासदार साहेब आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर. त्यावेळेस डिसेंबर दोन हजार बावीसला तेहतीस चोवीसची घोषणा झाली, परंतु त्यावेळेस देखील तेहतीस चोवीसची मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून देखील नगर विकास खात्याने काय करावं, तर नगर विकास खात्याने फक्त आम्हाला पंचवीस टक्के इन्सेंटिव्ह दिला, म्हणजे परत तिथे आमची फसवणूक केली. त्यानंतर सातत्याने आजपर्यंत परिपूर्ण असा जी आरच हे काढायला तयार नाही आहेत. आणि नंतर मग काय झालं की नंतर एक म्हणजे सहा जुलै बावीस जुलै दोन हजार चोवीस तेवीस रोजी मुख्यमंत्र्यांनी या ह्याच्यामध्ये अधिवेशनात घोषणा केली की बाबा तेहतीस सातचे सर्व फायदे तुमच्या तेहतीस चोवीसला देण्यात आलेले आहेत. पण त्यानंतर दुर्दैवाने की त्यातमध्ये काही अडचणी ज्या होत्या त्या अडचणींमुळे आज गायत ती जी अधिसूचना काढली त्या अधिसूचनेचा आजपर्यंत अध्यादेश निघालेला नाहीये. आज जवळजवळ नऊ महिने झाले, जो जी आर निघाला पाहिजे तेहतीस सातच्या स्पष्टीकरणासकट तो निघालेला नाहीये. मा नगर विकास खाता आणि mhada एकमेकावर टोलवाटोलवी करते. आणि मी एक गोष्ट मान्य करीन की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला की तेहतीस चोवीसचा, परंतु नगर विकासमधले काही अधिकारी आणि mhada चे काही अधिकारी एकमेकाच्या टोलवाटोलवी करण्यामुळे आज तीनशे अठ्ठ्याऐंशी मधले आमच्या अडतीस हजार कुटुंबियांचा संपूर्ण जीव टांगणीला लागलेला आहे. रोज कुठे ना कुठे अपघात होतोय. आणि शेवटी म्हणजे आम्हाला म्हणजे जसं कोर्टाने सांगितलं की जोपर्यंत लोक रस्त्यावर उतरत नाही किंवा एक दोन इमारती पडून लोक मरत नाहीत तोपर्यंत कुठलाच सरकार जागा होत नाही. आणि मग शेवटी नाईलाजाने हा आम्ही नाही तर हा तीस हजार अडतीस हजार कुटुंबियांनी काढलेला मोर्चा आहे. आणि त्यांनी सांगितलं की शेवटी आपण इथे धरणं करायची. आणि मग ह्या धरणात म्हणून आज आम्ही एक दिवसाचं धरणं आंदोलन इथं घेतला. या धरणं आंदोलनामध्ये आमच्या मागण्या हेच आहेत की हा जो तेहतीस सातचा जो हे आहे त्याच्या तेहतीस चोवीसमध्ये सगळे समाविष्ट करून त्याचा अध्यादेश लगेच निघाला पाहिजे, त्वरित काढायला पाहिजे. त्यानंतर mhada काय करते की mhada ज्यावेळेस एखादा विकासक प्रयत्न करते त्यावेळेस त्याला तो वीस टक्के प्रीमियम मागितला जातो. एक तर आमचे छोटे छोटे प्लॉट्स आहेत, त्या छोट्या प्लॉटवर हाय डेन्सिटी आहेत. एका पाचशे स्क्वेअर मीटरच्या प्लॉटमध्ये नव्वद भाडेकरू राहतात आणि ऑलरेडी म्हाडाने त्याचं संपूर्ण सगळं पोटेन्शियल यूज केलेलं आहे आणि त्याच्याकडून परत ते वीस टक्के प्रीमियम प्लस झालेला खर्च असं मागत आहेत. मग कोण तुमच्याकडे खाजगी विकासक येणार? यात जर तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारती मॅडम जर एकाच प्लॉटवर असत्या ना तर आज धारावीसारख्या विकासासाठी सर्व सरकार आणि सर्व आमच्याकडे धावल्या असत्या. पण दुर्दैव आमचं हे आहे की आज आमच्या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारती या लालबाग, परळ, कुलाबा, भायखळा, माझगाव इथे सगळ्या आहेत आणि इथे असल्यामुळे आज तिथे आमच्याकडे कोणी येत नाही आणि आम्ही सगळे मराठी, आमच्या मराठी बांधव इथे राहतोय. त्यामुळे आमची विनंती आहे सरकारला की हा लवकरात लवकर हा जी आर काढताना ह्या आमच्या चार मागण्या ज्या आहेत की लवकरात लवकर तेहतीस सातचा तेहतीस चोवीस टक्का अध्यादेश लवकरात निघाला पाहिजे. त्यानंतर वीस टक्के प्रीमियमाने झालेला खर्च आहे तो रद्द करायला पाहिजे, कारण ऑलरेडी याची मालकीच मुळात म्हाडाची आहे आणि मग जर असं आहे तर मग स्वतः म्हाडाने करावं ना, मग तुम्ही खाजगी विकासाकडे कशा करता जाताय? हा आमचा जाहीर प्रश्न आहे. त्यानंतर त्यांनी सक्सेशन सर्टिफिकेट जो वारसा हक्काने आहे त्याचा एक अत्यंत म्हणजे दुर्दैवी जाचक निर्णय घेतलेला आहे. आज झालेला आहे की आज आज संपूर्ण सगळा जो सक्सेशन सर्टिफिकेट आहे त्यामुळे वारसा हक्कामुळे आमच्या ह्याच्यामधल्या
आज या ठिकाणी आपण सर्व इथे बसलेल्या सगळ्यांची नावं घेतली,
ह्या संपूर्ण सगळ्या ह्याच्यामध्ये कुणाच्या वारसा हक्कामुळे सक्सेशन दीड ते दोन लाख रुपये प्रत्येकी खर्च येतो एका माणसाला आणि त्यामुळे बऱ्याच आमच्या इमारतीमधल्या बऱ्याच म्हणजे पंच्याहत्तर टक्के गाळे नावावर होऊ शकत नाहीये.
झालेली आहे. म्हणजे त्या बिल्डिंग मध्ये राहणाऱ्या बऱ्याच मोठ्या संख्येत महिला आहेत. मी अनेक ठिकाणी झोपडपट्ट्या पुनर्वसनात नेण्याचं काम करत.
काय तुम्ही भाग्यवान आहात की साक्षात मायबाप सरकारी तुमच्याजवळ आले. तर मी एक घोषणा देतो, ती घोषणा मात्र द्या. तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतीच्या एकजुटीचा विजय असो. तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतीच्या एकजुटीचा, तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतीच्या एकजुटीचा.
त्यामुळे ते मीटिंग लावतील असं त्यांनी आश्वासन दिलंय. ती मीटिंग लागली तर खूपच बरं आहे. मलाही बोलवा, म्हणजे माझं वजन पडेल जरा, म्हणजे जरा घाबरून असतात थोडे मंत्रिमंडळातले लोक, कारण ही बाई आली तर काही खरं नाही, माझ्या पुढे खोटं बोलता येत नाही त्यांना. तर आशिषजींना मी सांगेल, असेल मीटिंग तर मला सांगा, तुमचा फायदा करून देण्याचं काम मी करेल.
म- आम्ही सगळे अभिनंदन निवास अ, सहकारी गृहनिर्माण संस्थेमधून आलेले आहोत. आम्ही घोडपदेव काळाचौकी या विभागातून आलेले आहोत. काय आहे, गेल्या वर्षी एक तेहतीस चोवीस ही नियमावली जाहीर झाली, ज्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं गेलं की तेहतीस सातचे सगळे फायदे मिळतील.
पण अजूनही त्या नियमावलीमध्ये एवढ्या गोष्टी आहेत की ज्या मान्यच करता येणार नाही कुठल्याही विकासकाला, अशा आहेत. आणि त्या त्याही नंतर म्हाडाच्या काहीतरी विपरीत मागण्या आहेत ज्याच्यामुळे आजही कुठलाही विकासक आमच्याकडे यायला तयार नाही. आमच्या बिल्डिंगची जर्जरावस्था झालेली आहे. दरवर्षी पावसामध्ये आमच्या इकडची लोक अगदी मोठी जीव धरून राहतात, कधी छत पडेल का किंवा काही दुसरं काही होईल का असं होत असतं. हे सरकार एस आर ए साठी करू शकतं, धारावीच्या लोकांसाठी करू शकतं, बीडीडीच्या लोकांसाठी करू शकतं. मग mhada ही त्यांचीच संस्था आहे. त्या म्हाडाच्या संस्थेमध्ये ज्या तीनशे अठ्ठ्याऐंशी बिल्डिंग्ज आहेत त्या लोकांसाठी का करू शकत नाही?
नगरविकास आणि mhada एकमेकांवर टोलवाटोलवी करत असल्यामुळे mhada तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतीमधील लाखो रहिवाशांचा जीव टांगणीला लागलाय. त्यामुळे जीव मुठीत घेऊन राहणारे लोक रहिवाशी आता आक्रमक झालेत. सरकारने याबाबत गांभीर्याने विचार करावा अशी मागणी यावेळी कार्याध्यक्ष एकनाथ रजपुरे यांनी केली.